नमस्कार, मी रामेश्वर शिवाजी दरेकर, दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक. आज आपण जालना जिल्ह्यातील अन्वा भोकरदन तालुक्यातील हे गाव आहे आणि हे गाव महाशिवरात्रीच्या घडलेल्या घटनेमुळं चर्चेत आलेलं गाव आहे. महाशिवरात्रीच्या उत्सवामध्ये कैलास बोराडे नावाच्या धनगर समाजातील एक तरुण त्या ठिकाणी महादेवाचं दर्शन घेण्यासाठी गेल्यानंतर त्या तरुणाला अमानुष अशा पद्धतीची मारहाण करण्यात आली. त्याच्या सर्व अंगावरती तापलेल्या ज्या चुलंगणावरती लोखंडाच्या सळ्या तापून त्याच्या सर्व अंगावरती चटके देण्यात आले आणि त्याला निर्घृणपणे हालहाल करून मारण्यात आलेला आहे. आणि तो सध्या JJ plus hospital रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उपचार घेत आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे की त्यांनी जर धार्मिक भावना दुखावलेल्या असतील महादेवाच्या या ठिकाणी येऊन, आणि त्यांचा एक सोशल मीडियावरती व्हिडिओ पण व्हायरल होतो आहे, तो त्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेलं आहे की कैलास बोराडे नावाचा जो व्यक्ती आहे मद्यधुंद अवस्थेमध्ये त्या महादेवाची जी नंदी आहे नंदीवरती बसण्याचा प्रयत्न करतो आणि महादेवाच्या समोर जे आहे नतमस्तक होण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये काही चुकीचं बोललेलं दिसून येत नाही आहे, परंतु ही जी विटंबना बोलल्या जाते तिचं समर्थन आम्ही कधीच करणार नाही आहे. त्यावरती कायदेशीर प्रक्रिया व्हायला पाहिजे होती, त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. ही माहिती पोलीस प्रशासनाला देणं बंधनकारक, संबंधित देवस्थानचे ट्रस्टी असतील किंवा गावकरी असतील यांना देणं बंधनकारक होतं. परंतु ज्या वेळेस तापलेल्या चुलंगणावर मध्ये लोखंडाच्या रॉड टाकले जातात, लोखंडाच्या सळ्या टाकल्या जातात, त्या लालबुंद पद्धतीनं तापून त्या व्यक्तीला अंडरवेलवर विवस्त्र केल्या जातं आणि त्याला सर्व अंगभर चटके दिले जातात. चटके इतके भयावह आहेत की ते पाहणाऱ्यांची डोळे देखील पाणावले जातात आणि हृदय देखील सुन्न पडतं. आणि ही पाहून घटना आपल्याला एकच डोळ्यासमोर येतं की माणुसकी मेलेली आहे का, माणूस मेलेला आहे का? कारण की यासाठी मी म्हणतो माणूस मेलेला आहे की त्या कैलास बोराडेच्या अंगावरती विवस्त्र अंगावरती चटके दिल्या जात होती. ते सर्व काही चटके डोळ्यांनी तिथं उभ्या असलेला जनसमुदाय पाहत होता आणि आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ चित्रीकरण करत होता, परंतु कुणालाही त्याची दयागया आली नाही आहे. इतक्या भयंकर क्रूर पद्धतीने ही चटके दिलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर या घटनेनं हळहळ व्यक्त केलेली आहे आणि या घटनेच्या संदर्भामध्ये आपले उपमुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे यांनी देखील लक्षवेधी आता अधिवेशनामध्ये हा मुद्दा लावून धरलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक धनगर समाजातील नेते आहेत जे धनगर समाजाच्या भोळ्या भाबड्या मताच्या माध्यमातून आणि त्यांच्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन आज मंत्री म्हणून विराजमान झालेले आहेत, आमदार म्हणून विराजमान झालेले आहेत, खासदार म्हणून विराजमान झालेले आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, कोणी पंचायत समिती सदस्य आहेत. त्या भोळ्या भाबड्या समाजाच्या मतावरती अनेक जण करोडपती, अब्जोपती झालेले आहेत. परंतु ज्या समाजावरती, या धनगर समाजावरती, पहाडामध्ये राहणाऱ्या समाजावरती, शेतामध्ये राहणाऱ्या समाजावरती अन्याय अत्याचार होतो तेव्हा हेच नेते मुकबधीर होतात, आपल्या तोंडावरती कुलूप बांधून शांत निमूटपणे अन्याय सहन करत असतात. कुठलीही जात असो, कुठलाही धर्म असो, त्याची विटंबना होणं हे संयुक्तिक नाही आहे. त्याच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. जर कैलास बोराडेने कृत्य जर महादेवाच्या संदर्भामध्ये केलेलं असेल तर कैलास बोराडेवरती कायदेशीर कारवाई व्हायलाच पाहिजे. परंतु ज्या नवनाथ दोंड आणि इतर साथीदारांनी जे काही कृत्य केलेलं आहे अन्वा गावामध्ये भोकरदन तालुक्यातील, हे कृत्य अतिशय निंदनीय आहे, निषेधार्थ आहे आणि अशा नराधमांना, अशा गावगुंडांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जन्मठेपेची शिक्षा झाली पाहिजे. अशा गावगुंडांना कधीही खतपाणी घातलं नाही पाहिजे. महत्त्वाचा विषय म्हणजे की मद्यधुंद अवस्थेमध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये जर अशा पद्धतीने कृत्य केल्या गेलं असेल तर त्याला कायदेशीर कारवाई ही प्रक्रिया बाब महत्त्वाची होती, तर परंतु त्याला चटके दिल्या गेलेले आहेत. मला एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करायचा आहे की नागा साधू हे आपण पाहत असतो, टीव्हीमध्ये पाहत असतो, आपल्या मोबाईलमध्ये पाहत असतो, प्रत्यक्ष देखील आपण पाहत असतो. नागा साधू हे महादेवाचे मोठे भक्त आहेत आणि हे नागा साधू मोठ्या प्रमाणामध्ये गांजा पित असतात आणि भांग पित असतात आणि महादेवाचा जप करत असतात. तर अशा नागा साधूंना पण आपण महादेवाची पूजा केली म्हणून, महादेवाच्या ठिकाणी येऊन तुम्ही भांग पिली म्हणून, गांजा पिला म्हणून चटके देणार आहात का, असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. सोशल मीडियावर देखील अशा पद्धतीच्या पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. आपण धार्मिकतेबद्दल अत्यंत आस्था आहे, आपुलकी आहे मला देखील. मी देखील महाशिवरात्रीचे औचित्य साधून मंठा तालुक्यातील मोजे वझर सरकटे, तालुका मंठा, जिल्हा जालना येथे 2 लाख रुपयाची महादेवाच्या मंदिराला विद्युत रोषणाई मी दान दिलेली आहे. याबाबत माझा फेसबुकवरती पण आपण व्हिडिओ मोठ्या प्रमाणात बघू शकता. मोठ्या प्रमाणात तो व्हिडिओ पण व्हायरल झालेला आहे. मी पण महादेवाचा खूप मोठा भक्त आहे, परंतु अशा पद्धतीनं महादेवाच्या देवदर्शनासाठी आलेल्या भक्ताला अशा पद्धतीनं चटके देणं ही अतिशय मानवी मनाला काळीमा फासणारी आणि मानवी मनाला विचार करणारी गोष्ट आहे. त्यामुळं अशा नराधमांवरती कारवाई झाली पाहिजे. मला महत्त्वाचा विषय सांगायचा झालं की जालना जिल्हा हा मनोज जरांगे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मनोज जरांगे साहेब, आपण ज्यावेळेस मराठ्यांच्या आरक्षणाचा मुद्दा लावून धरला त्यावेळेस दैनिक बुलंद शक्तीने सतत माझ्या असंख्य बातम्या आहे, मी पुराव्यानिशी दाखवू शकतो, कोणाला बातम्या हव्या असतील तर. मी कधीही मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये नाही आणि असणारही नाही. परंतु मनोज जरांगे आपल्याला एक या ठिकाणी मला प्रश्न विचारायचा आहे की आपण जात पाहून दुःख व्यक्त करता का? मनोज जरांगे व्यतिरिक्त आणखीन मला सुरेश धस यांना प्रश्न विचारायचा आहे की आपण जात पाहून दुःख व्यक्त करता का? आताच जो महत्त्वाचा विषय आपण बीड जिल्ह्यातली संतोष देशमुख निर्घृण हत्या प्रकरण असेल, मी कमीत कमी 170 ते 80 बातम्या प्रसिद्ध केलेल्या आहेत. मी पुराव्यानिशी संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, त्या नराधम वाल्मिक कराड असतील, आंधळे असतील, सुदर्शन घुले असतील, यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, या मताचे देखील आम्ही आहोत. आम्ही जात पात धर्म काही पाहत नाही. आम्ही निरपेक्ष निर्भीडपणे पत्रकारिता करत असतो, सत्य मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आम्ही सर्व काही छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारी लोक आहोत. आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. आणि जरांगे साहेब आपण देखील म्हणताना मी छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आम्ही मानतो. सुरेश धस अण्णा आपण देखील म्हणताना की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. तर मावळे कुठल्या विशिष्ट जातीबद्दल, कुठल्या विशिष्ट धर्माबद्दल कधी भेदभाव करत नाहीये. जर या कुठल्याही जातीवर अन्याय अत्याचार झाला तर त्या ठिकाणी जो मावळा धावून जातो तो खरा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे, खरा छत्रपतींच्या विचारसरणीचा मावळा आहे असं मला तरी वाटतं. परंतु आपल्या मनोज जरांगे साहेब आपल्या विचारावरनं तर आम्हाला या ठिकाणी अधोरेखित होतं की एका विशिष्ट धनगर जमातीमध्ये जर अन्याय होत असेल आणि त्या धनगर जमातीला अशा पद्धतीने अमानुषपणे मारहाण केली जात असेल, त्याला सळे जाऊन पूर्ण अंगभर चटके दिले जात असेल, तर आपण मौन का बाळगलेलं आहे? अशा घटनेचा निषेध आपण का व्यक्त करत नाही? अशा घटनेत असलेल्या आरोपीला आपण गजाआड करण्यासाठी भूमिका का घेत नाहीये? अशा आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी आपण पुढे का सरसावत नाहीये? सुरेश धस साहेब, संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आपण जसे आक्रमक झालेला आहात, आपलं खूप खूप कौतुकच आहे आपल्याबद्दल. त्या घटनेबद्दल आम्हाला तुम्ही पाठपुरावा केल्याबद्दल सार्थ अभिमानाचे आहे. परंतु आपण या घटनेबद्दल का बोलायला तयार नाहीये? महत्त्वाचा विषय म्हणजे सुरेश धस अण्णा, आपण शिरूर या ठिकाणी घडलेल्या जे काही <coughs> प्रकरण आहे, भोसले यांनी अमानुषपणे बॅटनी मारहाण केलेली आहे, हरण पकडण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळे त्याला अमानुषपणे मारहाण केली गेलेली आहे. या घटनेबद्दलही आपण बोलायला तयार नाही आहे. आपल्या मतदारसंघामध्ये पारधी जमातीच्या दोन सख्या भावांचा निर्घृणपणे खून केला जातो, अशा घटनेबद्दल देखील आपण बोलायला तयार नाही. ही घटना बी देखील संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या नंतर आपल्या मतदारसंघामध्ये घडलेली आहे, परंतु यामध्ये आपण मौन बाळगलेलं आहे. यावरून आपले स्पष्टपणे मी नमूद करू इच्छितो की आपल्याला फक्त जात पाहूनच दुःख होतं का? कारण की आपण एक सामाजिक संवेदनशील राजकारणी आहात, अभ्यासू व्यक्तिमत्व आहात आणि आपल्या अभ्यासू व्यक्तिमत्वाकडनं आम्ही आदर काय घ्यावा, इतर जातींनी काय आदर घ्यावा? आपल्या मतदारसंघामध्ये फक्त केवळ विशिष्ट जातीचंच मतदान आहे का? 18 पगड जाती नाही आहेत का? या 18 पगड जातीचं आपल्याला मतदान नको आहे का? आपल्याला आपलं भविष्य उज्ज्वल नको आहे का? आपलं राजकीय अस्तित्व आपल्याला इथं संपवायचं का? असे अनेक प्रश्न या ठिकाणी मला प्रामुख्याने भेडसावत आहेत. मलाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला भेडसावत आहे. विशिष्ट जातीला टार्गेट करायचं, विशिष्ट जातीचीच नामुष्की करायची, विशिष्ट जातीच्या नेत्यांनाच रडारवर घ्यायचं, हे अतिशय चुकीचं आहे. कुठल्याही जाती धर्मातल्या कुठल्याही व्यक्तीने जर चुकीची कृत्य केलेली असेल तर त्या व्यक्तीला निश्चितपणे फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली पाहिजे, त्याने केलेल्या कृत्याच्या अनुषंगाने योग्य ती शिक्षा झाली पाहिजे. या मताचे आम्ही आहोत. मी मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये अनेक फुल पेज, अर्धा अर्धा पेज, दोन दोन पानं पूर्ण भरून मी बातम्या घेतलेल्या आहेत कधीही, कारण की आजही मराठा समाजामध्ये अनेक तरुण देशोधडीला लागलेले आहेत, अनेक आर्थिक परिस्थितीच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये जीवन जगत आहे. असंच जर प्रत्येकाने विविध समाजाबद्दल जर सहानुभूती दर्शवली, आपलेपणा दर्शवला, जिव्हाळा दर्शवला तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये हे जो काही उद्योग चालू आहे आणि हे काही लयास चालू आहे, सगळं काही जाती जातीचं वीज जे पेरल्या चाललेलं आहे अतिशय चुकीचं आहे. आणि हे वीज पेरण्याचं काम जे आहे प्रशासनाच्या वतीने केलं जात आहे. आज ज्या प्रशासनामध्ये आज मुख्यमंत्री आहेत आपले देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्याला सगळं काही माहिती आहे. आपण जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं पहिलं प्रामुख्याने बंद करा. आपले सुरेश धस आहेत, सुरेश धसला विशिष्ट जातीमध्ये बोलायला लावायचं, मराठ्यांचा वेगळा गट पाडायचा, 18 पगड जातीचा वेगळा गट पाडायचा, मराठा आणि इतर जाती जमातीमध्ये भांडण लावायचे आणि त्यांचे मुर्दे पाडायचं, हेच आपल्याला अपेक्षित आहे का? हे अतिशय चुकीचं आहे. हे आम्ही खपवून घेणारे नाही आहे. आम्ही सत्य आणि वस्तुस्थिती आधारित पत्रकारिता करणारे लोक आहोत. आणि आजही देशाचा चौथा स्तंभ आणि तिसरा स्तंभ आज बोलायला तयार आहे आणि काही जे आमच्यासारखे बोलतात त्यांना निर्घृणपणे मारल्या जातं, त्यांची हत्या केली जाते, त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये गोवल्या जातं. परंतु आम्हाला जे काही वाटलं, आज धनगर जमातीचे लोक आहेत, आजही महाराष्ट्रामध्ये अशा दऱ्या डोंगर कपारीमध्ये हे सगळे लोक जगत असतात. आपण पाहू शकता, मी या ठिकाणी उंच ठिकाणी येऊन व्हिडिओ करण्याचं कारणच म्हणजे की धनगर जमातीचे जे लोक आहेत अशा रानामध्ये आपलं जीवन कंठित करत असतात, जगणं आपलं पूर्ण आयुष्य अशा मेंढीच्या माध्यमातून मेंढपाळ सांभाळत असतात आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतात. अनेक मेंढपाळाची मुलं जी आहेत मेंढपाळच होतात. अनेक मेंढपाळाची बायको जी आहे आयुष्यभर मेंढरच चारत राहते. गोपीचंद पडळकर असतील, रासपचे महादेव जानकर असतील, परत लक्ष्मण हाके असतील, फक्त तुम्हाला या मेंढपाळांच्या मताचाच फक्त ध्रुवीकरण करायचंय का? तुम्हाला मेंढपाळाबद्दल काही देणं घेणं नाहीये का? आपण रस्त्यावर उतरून हे घडलेल्या घटनेबद्दल तीव्र भूमिका का घेत नाहीये? <coughs> अशा प्रकारची अनेक जी गोष्टी आहेत आमच्या डोळ्यासमोर येत आहेत. गोपीचंद पडळकर साहेब, आपणही स्वतः येऊन इथं भेट दिली पाहिजे. दुरून डोंगर आपण या धनगर जमातीला, या धनगर समाजातील माझ्या भोळ्या भाबड्या व्यक्तीला दुरून डोंगर साजरा करू नका. स्वतः या, त्यांची दुःख जाणून घ्या. एकनाथ शिंदेनं जसं पूर्ण खर्च मुख्यमंत्र्यांनी, ते मराठा जातीचे मुख्यमंत्री आहे, परंतु त्या जे जे प्लसमध्ये त्यांनी राजेंद्र जंजाळ माननीय जे इथले शिवसेनेचे आहेत, शिंदे गटाचे, त्यांनी तिथं जाऊन शिंदे साहेबांना फोन केला आणि पूर्ण खर्च जे जे प्लसमध्ये जो काही उपचारासाठी येईल पूर्ण खर्च उपमुख्यमंत्री यांनी केलेला आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन आहे. त्यांनी जातपात काही पाहिलेलं नाही आहे. तुम्ही त्या जातीच्या आहात ना, तिथं जावा, त्यांच्या गावाची परिस्थिती पहा, त्याचं घरदार पहा, त्याला शेती आहे का पहा, त्याची मुलं किती अज्ञानी आहेत ते पहा, त्यांच्या मुलाचा शिक्षणाचा खर्च पूर्ण पेलवा तुम्ही, त्याची मुलगी जर लग्नाला आली असेल तर त्या लग्नाचा खर्च तुम्ही करा. अरे तुम्ही हिंमत दाखवणार नाही आहेत. गोपीचंद पडळकर साहेब, रासपचे महादेव जानकर साहेब आणि लक्ष्मण हाके साहेब, तुम्ही देखील जरांगे यांच्यासारखं जातीवादी पद्धतीनं वीज पेरण्याचा प्रयत्न करता. वीज पेरण्याचा प्रयत्न हा सखोल बंद करावा. आम्ही कुठल्याही प्रकारचं समर्थन केलेलं नाही. <coughs> लक्ष्मण हाकेचं करणार नाही आहे, गोपीचंद पडळकरचंही करणार नाही आहे आणि आम्ही रासपचे महादेव जानकरचं करणार नाही आहे, सुरेश धसचं पण करणार नाही आणि मनोज जरांगेचं पण करणार नाही आहे. कारण की इथं आम्हाला फक्त शांतता पाहिजे. गुण्या गोविंदाने 18 पगड जाती गावगावामध्ये नांदल्या पाहिजे. गावगावातल्या कुठल्याही आज जर जाऊन पाहिलं तर हा जातीतला माणूस म्हणतो की यांनी आपल्याबद्दल असं बोलला, आपल्याबद्दल अशा भावना आहेत. अरे बाबा, असं जर चालत राहिलं, जसं मुसलमान हिंदूबद्दल तिरस्कार करत आला आजपर्यंत, हिंदू मुसलमानाबद्दल तिरस्कार करत आला, या 18 पगड जातींना देखील तुम्ही तिरस्काराच्या भावनेमध्ये घेणार आहात का? अतिशय चुकीचं आहे. अहो, आज मला बोलताना जे आहे ना याचं दुःख होतंय. मला असं वाटतंय की ही जात जातच नसावी, आपणच निर्माण केलेली जात आहे आणि आपणच त्या जातीला खतपाणी घालत आहोत. हा प्रकार बंद झाला पाहिजे. असे धनगर समाजातले जे आज कैलास बोराडे आहेत, अनेक समाजामध्ये असे मराठा असतील, 18 पगड कोळी, साळी, माळी, जाळी, आणखीन वंजारी, बंजारी, जेवढे काही जमाती असतील, SC ST, या सगळ्या जमातीबद्दल आपण जे आहे गुन्ह्या गोविंदाने बोललं पाहिजे, त्यांच्याबद्दल सहानुभूती दाखवली पाहिजे. परंतु आजचं महाराष्ट्राचं राजकारण जे एवढं नीच आणि खालच्या पातळीला पोहोचलेलं आहे की त्याची आपण कल्पना करू शकत नाही. विकासाच्या मुद्द्यावरती कोणी बोलायला तयार नाही आहे. जाती जातीमध्ये भांडण लावायचं, त्या भांडणाच्या माध्यमातून आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, आपलं वर्चस्व निर्माण करायचं. आज असंख्य प्रश्न आहे शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये, त्याच्या पीकमालाच्या संदर्भामध्ये असंख्य प्रश्न आहेत, परंतु त्याच्यावरती कुणी बोलायला तयार नाही. कारण की त्यांच्यावर बोललं, त्यांना न्याय दिला, त्यांना पिकाला भाव दिला तर येणाऱ्या काळामध्ये ती आपली गुलामी करणार नाहीये, आपण फेकलेल्या तुकड्यावरती ते आपल्याला मतदान करणार नाही. हाच हेतू ठेवून या जाती जातीमध्ये जे काही भांडण लावण्याचं काम केलं जात आहे आणि याचा गैरफायदा राजकीय लोक घेत आहेत. कैलास बोराडे प्रकरणामध्ये मी माझ्या पद्धतीनं जे एवढं काही मला सांगता आलं, बोलता आलं, फाटकं तुटकं तेवढं बोलण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कुणाला जर वाईट वाटलं, कुणाच्या जर भावना दुखावल्या, भावना दुखावण्याचा आमचा मुळीच हेतू नाही आहे. जी घटना घडलेली आहे त्या संदर्भामध्ये आम्ही बोललेलो आहे, त्या घटनेचा निषेधार्थ म्हणून आम्ही बोललेलो आहे. कैलास बोराडे जर चुकीचं कृत्य केलेलं असेल, विटंबना केली असेल तर कैलास बोराडे पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि कैलास बोराडेला जर अमानुष पद्धतीने अशा पद्धतीने छळून मारल्या जात असेल, विवस्त्र करून मारल्या जात असेल, त्याच्या अंगावरती चुलंगणामध्ये सळई ठोकून लोखंडाचे रॉड तापून जर त्याला विवस्त्र करून मारले जात असेल, त्याला चटके दिल्या जात असतील तर अशा नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, या मताचे देखील आम्ही आहोत. धन्यवाद.
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील अन्वा हे गाव. या गावामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी एक भक्त कैलास बोराडे महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गेले असता त्यांना त्या ठिकाणी अमानुष पद्धतीनं मारहाण करण्यात आली आणि मारहाण एवढी गंभीर आणि तीव्र स्वरूपाची होती की अक्षरशः चुलांगणामध्ये तापलेल्या चुलीमध्ये लोखंडाचे रॉड, सळईचे रॉड टाकून त्या नराधमांनी, नवनाथ धोंड म्हणून व इतर नराधमांनी त्यांना सळईचे चटके दिलेले आहेत. आपण ते बघूया.
डायरेक्ट त्या हातात. हा. टाकून दे, टाकून दे डायरेक्ट. या बाय. नाही, याला खरंच टाकून दे नका. महादेवा, रामभाऊ, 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 याला खरंच टाकून दे.
जाऊ दे.
याला माहिती शपथ, माझ्या शपथ.
अक्का. अक्का, तू जाऊ दे, थांब जरसं.
नाही.
अक्का थांब. आप्पा. आप्पा.
जय भोलेनाथ.
थांब जरसं.
बाबा, बाबा, महादेवा, महादेवा, तू
चल बोल.
अरे, माझा अपमान होईल ना. माझा अपमान होईल ना. होऊ द्या, होऊ द्या, होऊ द्या.
ही कपडे घालून ये.
होऊ द्या. माया महादेवा शपथ, मला मला हात नाही लावू शकत कोणीच. माया माय शपथ, जाऊ दे, माय लेकरं बरं, जाऊ दे ना. मग मग बांगून ना पावरल ना तू. पाय फक्त पाय, हा पाहत आहे फक्त, बस फक्त तू पाहत आहे. हा, लय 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 कठीण घेतलं तू मला बरं का देवा, लय कठीण घेतलं तू मला. असलं कठीण घेतलं बरं का, असलं कठीण कधीच नाही घेतलं मला.
घे कपडे घालून घे ना.
असलं कठीण कधीच नाही घेतलं रे महादेवा. पण मी चांगलं घेतलं, चांगलं घेतलं. हे पाहिजेच होतं मला, हे पाहिजेच होतं मला.
घे कपडे घालून नाटक ते बाय.
नाही.
घे कपडे घालून.
हे जाऊ दे. नाही महादेव, मला काही घेणं नाही. अरे मला काही नाही होत, मला खरंच काही नाही होत.
त्याचा विषय नाही येणार काही.
मला काही होत नाही. मला जद्दर ह्यो मा संग आहे ना, यो यो जर मा संग आहे ना. अरे कपड्याला काय करतो, कपडे काय आहे, आज बी न उद्या बी आहे. अरे हे कपडे पाहिजे, हे जीव पाहिजे मला. याला काय करतो, असले काही पाहिले आणि पाहून आणि जाऊ द्या, सगळ्यांना पाहिलं ना. हा, असला माझ्या नादी लागू नको बाया. आणि या बा इटला खास भक्त मीच भक्त. हा. हा, किती मारणार आहे मारून घ्या पुन्हा, किती मारणार आहे मारून घ्या. हा हा, चालेल चालेल. हो महादेवा.
वो इसको फोन इसको लगा दिया मैंने मैडम.
आपण हा जो व्हिडिओ बघितलेला आहे, या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या भूमिका काय आहेत, आपल्याला या व्हिडिओबद्दल काय काय जाणवलं, हे नक्कीच आपण कमेंटमध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आमच्या दैनिक बुलंद शक्ती चॅनलला आपण नवीन असाल तर त्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि विशेष माझं रामेश्वर दरेकर हे फेसबुक जे ID आहे त्यालाही आपण फॉलो करा आणि रामेश्वर दरेकर इंस्टाग्रामवरती माझं 999 ही ID आहे, ती पण आपण फॉलो करा. धन्यवाद.